बापरे, एक नाही, दोन नाही, तब्बल एक वर्ष उलटून गेले, पण तरीही प्रशासनाला दखल घ्यायला वेळ नाही. घोडाझरी तलावाचे पाणी उन्हाळी धान पिकासाठी तळोधी वितरिकापर्यंत सोडण्यात यावे, या मागणीसाठी तळोधी आणि ओवाळा परिसरातील शेतकऱ्यांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सिंचाई विभाग गोविंदपूर येथील कार्यालयासमोर यादवराव रामटेके यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू आहे. मात्र एक वर्ष पूर्ण होऊनही संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. पाणी न मिळाल्याने उन्हाळी धान पीक धोक्यात आले असून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी वाढत चालली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झालेले हे आंदोलन आता दोन हजार सव्वीस वर्षातही सुरूच, हे प्रशासनाच्या उदासीनतेचे जिवंत उदाहरण असल्याचे शेतकरी सांगत आहेत. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. Lok nine news, Roshan Khankure, taluka Nagbhid, जिल्हा चंद्रपूर.